Doctor Bhanudas G Dere English Medium School, Junior College आणि Galaxy Pre School, Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.
तालुका अध्यक्ष राहुल शिंदे आणि ज्या ताईवर हा प्रसंग या ठिकाणी उद्भवला त्या ताईंनी आपल्यासमोर मांडलेले आहे. आमची एकच भूमिका आहे की आपण खासदार झालात, आपले कार्यकर्ते आनंदात, पण आनंदाच्या भरात दुसऱ्या कुठल्याही माणसाला तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेतली नाही पाहिजे. ही भूमिका आमची राहणार आहे. तुम्ही त्रास द्यायला जायचं, तुम्ही तुमचे गावं सोडायचे, दुसऱ्या गावात जायचं, तिथं भाजपचं ज्यांनी काम केलं त्यांना तुम्ही त्रास देतायत आणि तुमच्यावर काही थोडंसं त्याच्यातून प्रकार घडला तर तुम्हीच कांगवा करणार, तुम्हीच गाव बंद करणार, तुम्हीच जिल्हा बंद करणार. तुम्ही लोकप्रतिनिधी झाला, तुमच्या कार्यकर्त्याला त्यांनी आवर घातली पाहिजे. स्वतः त्यांनी त्याच्यातून ही घेतलं पाहिजे की एकदा विजय झाला, आम्हाला पराभव आम्ही स्वीकारलाय आणि आम्हाला आमचा पराभव मान्य, आम्ही तो शांततेत, आमचा कुठलाही कार्यकर्ता कुणालाही काही बोलत नाही. पण जर असा प्रसंग आमच्या एखाद्या कार्यकर्ता होत असेल तर त्याच्या पाठीमागं आम्ही जिल्हा भारतीय जनता म्हणून, प्रदेश म्हणून सर्व अशा महिलेवर जर एखादा अत्याचार करीत असतील एखाद्या खासदाराचे PA म्हणून, तर त्या ठिकाणी कार्यकर्ता कुठलाही गप राहणार नाही. या ठिकाणी मग काय होईल, आमचं पोलीस प्रशासनाने एवढंच म्हणणं आहे की तुम्ही याच्याची शेवटच्या टोकापर्यंत आणि ज्यांच्यावर खरा ज्यांनी तो आधी सुरुवात केली, तुम्ही तुमच्या गावात सोडून दुसऱ्या गावात जातात आणि परत तुम्हीच कांगवा करतात, ह्या गोष्टीचं त्यांनी दखल घेऊन प्रशासनाने ह्या गोष्टीवर कठोर कारवाई करावी. एखाद्या महिला भगिनीवर जातीवाचक शिव्या देत आहेत, गरोदर असताना लाथा मारताय, अतिप्रसंग त्या ताईवर करण्याचा, तिचं मंगळसूत्र सोडून नेतात, आमच्या अध्यक्षाला मारण्याच्या गोळ्या घालण्याच्या अशा गोळ्या तरी किती घ्या त्यांच्याकडे, सगळ्याला गोळ्याच घालतात, याच्यात प्रत्येक याच्यात लिहिलंय, याला गोळ्या घालतो त्याला संपवतो. खासदाराला आमच्या उमेदवाराला शा देत आहे, दादांना तुम्ही कशाला कुणाचं नाव घेताय? आम्ही तुमचं कुणी नाव घेत नाही, तुम्ही तुमचा विजय झाला, तुम्ही आता लोकांच्या कामाकडे ध्यान द्या. दुष्काळ आहे, लोकांना पाणी देण्याचा प्रयत्न करा. हे बाकीचे तुम्ही आश्वासन दिलं इकडे पूर्तता करा, बाकीच्या गोष्टी बंद करा.
विजय झाला तर त्यांना विजय उत्सव साजरा न करता हे कुठंतरी निदर्शनास येते की दहशत सुरू झाली, यावर काय सांगाल?
कसं आहे की अपयश पचवता आलं पाहिजे, त्याच्यापेक्षा अवघड काम आहे यश पचवता आलं पाहिजे. तुम्हाला लोकांनी निवडून दिली, तुम्हाला लोकांचं काम करायसारखं संधी दिली, तुम्हाला लोकांचे उट्टे काढायला संधी दिली. ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कुणीही कोणाचं काम करू शकतं. मी माझे विचार मांडू शकतो, मी मला वाटेल ते बोलू शकतो, ही लोकशाही. आणि जर तुम्ही आमचा आवाज दाबायचा प्रयत्न केला तर ह्याच्यापेक्षा मोठा आवाज निघेल आणि लोक समाजाला कुणीही गृहीत धरून चाललं नाही पाहिजे. जसं तुम्ही आम्हाला सांगता की अपयश पचवायला तुम्ही शिका, तर आमचं म्हणणं उलटं तुम्हाला असं आहे की तुम्ही यश पचवायला शिका. लोकांनी जो तुम्हाला काम करायची संधी दिलेली आहे, तुम्ही लोकांची कामं करा.
कार्यकर्त्यांना की हो असं काही घटना घडू नये खासदार साहेबांनी.
तुमचेच लोक शांत ठेवा म्हणा भाऊ, आमचं कुठं कोण शांतता, आमचं भंग करणारे लोक आहेत का? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता मारामारी करतो का साहेब? काय आता ही प्रसंग आहे का? आता कोण करतंय सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे, प्रशासनाला माहिती आहे. याच्यात कोण वर्ग आहे का बुवा काय असं? आता हे अध्यक्ष मारामारी काय, हे ताई आता महिला भगिनी बसली, हे भांडणं करणारे लोक आहेत का? यांच्या संग तुम्ही भांडतात आणि तुम्हीच म्हणतात शांततेत, कोणी ठेवाय, तुम्ही शांत राहा, जिल्हा शांत होईल म्हणा.
शिष्टमंडळ SP साहेबांना वर काय भेटायला जाणार आहे?
हो, 100%. त्यांना आता DYSPला आमचे बाकीचे पदाधिकारी बोलतायत, या ठिकाणी आम्ही वरिष्ठांना लक्ष घालायला सांगणार आहोत.
कुठेतरी जे विजय औटींचं नाव येतंय, ते विखेंचे कट्टर समर्थक मानले जातात असा आरोप होतोय. त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी असल्याचा आरोप केला गेला.
आता त्या राहुल जावरच 15 गुन्हे आहेत साहेब.
विजय आवटी हे पहिले निलेश लंके यांचे कट्टर समर्थक पहिल्यापासून. त्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये नगर अध्यक्षपदावरून त्यांचा जेव्हा वाजला तेव्हा त्यांनी त्यांची हा साथ सोडून ते शरद पवार गटाला त्या ठिकाणी जॉईन झाले. स्वतः त्यांनी रोहित पवारांचा कार्यक्रम पारनेर या ठिकाणी केला. ज्या वेळेस निलेश लंके अजितदादा पवारांना सोडून शरद पवारांकडे गेले त्यावेळेस विजय आवटींनी परत सुजय विखेंचा काम करायचं त्या ठिकाणी काम केलं लोकसभेमध्ये. आणि खरं तर ह्या गोष्टीचा राग मनामध्ये धरून ते या सर्व कार्यकर्त्यांना धमकवत होते. रितेश पानमेंना त्यांनी धमकवलं, विजू आवटीला त्यांनी धमकवलं, शिवा खिलारीला धमकवलं, सुरेश पठारेला धमकवलं, त्यानंतर भाऊ भालेकरला धमकवलं, अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी धमकवलेलं आहे. आणि हळूहळू या सगळ्या गोष्टीचे FIR सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला विथ प्रूफ त्या ठिकाणी दाखल करत आहोत.
किती गुन्हे दाखल केले आतापर्यंत?
आतापर्यंत 3 गुन्हे दाखल झाले. पारनेरला वातावरण त्यांनी एवढं तंग ठेवलं होतं, काल ते पोलीस स्टेशनला कोणाला येऊन देत नव्हते. तुम्ही पोलीस स्टेशनच्या CCTV कॅमेरे चेक करा, त्याच्यामुळे त्यांनी एवढी तिथं दहशत केली होती की कुणाची हिंमत ते तिथं जायची त्यांनी ठेवली नव्हती. त्या स्वतः तिथं होते, यांना एवढं गडबडून टाकलं होतं, यांना जसं मारायलाच ते उठले होते की असं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं होतं. आणि तिकडे ते शांततेचं लोकांना आव्हान करताय आणि दुसरीकडे कार्यकर्त्यांना पेटून द्यायचं काम चाललंय. तुम्ही करा काय करायचं, मी बघून घेतो काय ते, दाखवायचं एक आणि करायचं एक, ह्या अशी दोन भूमिका ते त्या ठिकाणी ते मांडत आहेत. आणि मी बोलतो म्हणून नाही, तुम्ही पारनेर पोलीस स्टेशनचे CCTV कॅमेरे चेक करा, परिसरातले CCTV कॅमेरे चेक करा, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला सगळ्या गोष्टी निदर्शनास येतील. ही घटना ज्या गोरेगावमध्ये घडली त्या गोरेगावच्या ग्रामपंचायतचं फुटेज मी तुम्हाला दाखवतो. हे तिथं गेले होते का त्या ग्रामपंचायतीमध्ये, तिथं त्यांनी त्या प्रितेश पानमनला शोधण्याचा प्रयत्न केला की नाही, त्याला शिवीगाळ केली की नाही, ह्याचं सुद्धा तुम्हाला फुटेज मी देतो.
नाही, उशीर होण्याचं कारणच आमची माणसं गडबडी. त्यांनी दुसरं म्हणजे प्रसंग मागं राहुल दादाची गाडी पुढून असंच केलं, आज बी त्यांनीच प्रसंग केला आणि तेच पुढं सगळ्या गोष्टी करायला, ही त्यांची जुनी सवय आहे करायचं आणि त्याच्यात पुढं काय करायचं ही त्यांना अक्कल आलेली आहे. त्यांनीच कांगवा करायचा, त्यांनीच लोक जमा करायचं की आपल्यावर काय येऊ नये म्हणून. हा उलटा प्रकार करण्याची त्यांची वर्षानुवर्षाची परंपराच आहे. आमचे कार्यकर्ते हे आहेत आणि ते असे प्रकार करणार नाही. त्यांच्या गावात तुम्ही जातायत मारायला, एका महिलेला त्रास देतायत, याच्यापेक्षा तुमचे कार्यकर्त्यांना आणखीन काय केलं पाहिजे? का दुसरा काय पुरावा आहे? घटना कुठं झाली? त्यांच्या गावात थोडंच गेलं आमचं कोणी. तुम्हीच आमच्या कार्यकर्त्याच्या घरात घुसतात, महिले जातात, ते सांगण्याजोगं घटना आहे काही तिथे चार लोक. तुम्ही जर आज एखाद्या महिलांसाठी तुम्ही असं वागतायत, लोकप्रतिनिधीचे कार्यकर्ते स्वतःला PA म्हणून घेतायत, लोकप्रतिनिधी आमच्या महिलेला भेटायला यायचं काय तुमच्यावर अडचण आली, काय प्रसंग झाला, त्यांना भेटायलाच नाही आली.
त्याच्या मागचं कारण काय होतं? जिल्हाध्यक्ष काय सांगतात, कारण आहे का ते?
कारण एवढं की त्यांना वाटतं आपल्या विरोधात कोणीच नाही गेलं पाहिजे, सगळ्यांनी आपलं समर्थन केलं पाहिजे. असं होत असतं का लोकशाहीत? लोकशाही त्यांचा विचार वेगळा, आमच्या लोकांचा विचार वेगळा. आमचे लोक आमच्या पक्षाचं आमच्या उमेदवाराचं काम करतायत, त्यांचे लोक त्यांचं करतायत. आमच्या लोकांनी कामच नाही करायचं का आमच्या लोकांचं? मग काम केलं म्हणून लगेच त्यांनी मारायला सुरुवात करायची का? त्रास द्यायचा का आमच्या पदाधिकाऱ्यांना?
सासूबाई असताना ते माझ्या घरात घुसून माझ्या अतिप्रसंग साधला आणि मला माझ्या पोटामध्ये लाथ मारून जातीवाचक शिवीगाळ केली, अश्लीलपणे बोलले, तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकू असं. नंतर मग आम्ही खूप घाबरलो. मग नंतर त्यांना सांगितलं, तुम्ही का असं करताय, झालं गेलं ते द्या सोडून नाही का. तर ते म्हणले, आम्ही तुझ्या नवऱ्याला मारूनच टाकू, त्याचा शेवटचा दिवस आहे आज, लक्षात ठेव. मग नंतर बोलले की तू खासदार झालेले त्यांनी तुला मंगळसूत्र केलेलं आहे, ते मंगळसूत्र दे, मंगळसूत्र माझ्या घरातून तोडून घेऊन गेले.
मंगळसूत्र म्हणजे ते कोणी झावऱ्यांनी तोडलं का कोणी?
हो, राहुल झावरे यांनी. आणि ते खूप दारू पण प्यायलेले होते. दारू पिऊन घरात घुसून असं एकटी महिला वगैरे असताना असं त्यांनी कृत्य केलं घरात घुसून.
गुन्हा दाखल केला आहे का त्याबाबत काय आहे FIR वगैरे काय?
हो.
कशामुळे केलं त्यांनी काय हो आहे ना.
त्यांचे राजकारणावरूनच वाद चालू होते की यांच्यावर टीका करायची, ते त्यांच्यावर टीका करायचे. मग त्यांनी तसाच सूर घ्यायचा म्हणून ते घरात घुसून त्यांनी माझ्यावर असा प्रसंग साधला. घरात माझे मिस्टर वगैरे कोणीच नव्हते. त्यांना कळाल्यानंतर ते आले.
किती लोक होते?
किती जण होते सोबत? किती जण होते?
ते 20 जण, 10-15 जण, कारण 4 गाड्या मोठ्या लगेच भरून आल्या होत्या.
आता अटक वगैरे झाली का काय ते तुमच्या घरात कोण कोण घुसलं होतं ते बाकीचे?
नाही, ते तर हॉस्पिटलमध्ये आहे.
नाही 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 बाकीचे आता 15-20 जण म्हणले ना.
नाही, त्यांचं काही सांगता नाही येत.
आता तुमचं काय म्हणणं आहे काय पोलिसांबाबत काय?
त्यांना फक्त एवढंच म्हणणं आहे की त्यांना पण शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी असा प्रसंग साधला, एकटी महिला असून. बरं, सासूबाई होत्या घरी म्हणून मी एकटी असते तर त्यांनी माझ्यावर दुसरी काय पण वेळ आणली असतीच ना, अतिप्रसंग साधला असता.
मीडियामध्ये जे काही गोष्टी दाखवण्यात आल्या ती फक्त त्यातली एकच बाजू आहे. माझ्याकडे या पारनेर अपडेटच्या सर्व त्या ठिकाणी मी प्रिंट काढलेले आहे. याच्यामधून तुम्हाला ते दिसून येईल की किती खालच्या भाषेमध्ये विद्यमान खासदारांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी भाजपाचं काम केलं त्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. मलासुद्धा त्यांनी काल ज्यावेळेस हितेश पानमंच्या घरी गेले, मला माझ्या नावाचा उल्लेख करून मला गोळ्या घालणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि प्रत्येक कार्यकर्त्याला गाठून ते मारहाण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या ठिकाणी माझ्यावर उपस्थित असलेले शिवकाका खिलारी या ठिकाणी आहेत. त्यांचं काही कारण नसताना काल त्यांच्या गाडीची तोडफोड करून त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण केली. सिद्धांत आदधळे या ठिकाणी आहेत, त्याला फोनवरून धमकवलं, त्याच्या घरी गाड्या पाठवल्या. लवशेठ भालेकर या ठिकाणी आहे, त्याला सुद्धा फोनवरून त्या ठिकाणी धमकवण्यात आलं. हे सगळे रेकॉर्ड आमच्याकडे आहेत. काही लोकांची आम्ही फिर्याद दाखल केलेली आहेत आणि काही लोकांची आम्ही फिर्याद त्या ठिकाणी दाखल करणार आहोत. हा जो प्रकार झालेला आहे ह्या प्रकाराचं आम्ही कुठेही समर्थन करत नाही, पण ह्या प्रकारामागची खरी पार्श्वभूमी का आहे ही आम्हाला मीडियासमोर त्या ठिकाणी आणायची होती आणि आम्ही आणत आहोत. ही जी घटना झाली ही आमच्या आया बहिणीवरती हात टाकला त्याहून ही घटना घडलेली आहे. खरं ह्या घटनेची अशी पार्श्वभूमी आहे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही सगळे हे व्हॉट्सअप ग्रुप चेक करा, तुम्ही सगळ्या घटनेची पार्श्वभूमी त्या ठिकाणी समजून घ्या आणि ही घटना कशामुळे घडली आणि कोण या घटनेला घडण्यासाठी प्रवृत्त करत आहे त्यांचा खरा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे कोणी दोषी असतील मग ते कोणतेही असू द्या, कोणत्याही दोषींना तुम्ही याच्यातून सोडू नका, पण जे खरे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आम्ही तुमच्यासमोर या ठिकाणी मांडत आहोत.
काल ही घटना घडली, मारहाण झाली, रात्रभर दिवसभर ते दुपारपासून चालू होतं. तोपर्यंत तुमचं कोणी पुढे का नाही आलं? मग एवढी घटना होती, तुमच्यावर रात्रभर एवढा आरोप झाले, अटक झाले आरोप.
मी स्वतः हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यानंतर मी आज आत्ता जस्ट पुण्याहून या ठिकाणी आलेलो आहोत. कालचं वातावरण त्यांनी एवढं तंग केलेलं होतं. त्या ठिकाणी विजय आवटी यांच्या मंडळी या ठिकाणी त्यांच्या घरावरती त्यांनी दगडफेक केली, त्यांच्या ऑफिस त्यांचं फोडलं, त्यांच्या गाड्यांचं मोठं नुकसान त्या ठिकाणी केलेलं, पूर्ण दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं. 1 ते 1,500 लोक त्यांनी त्या ठिकाणी जमवलेले होते. पोलीस स्टेशनमध्ये ते कोणालाही जाऊन देत नव्हते आणि जो कोणी विखेंचा कार्यकर्ता त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला त्याला मारहाण करण्याचा काम त्या ठिकाणी करत होते. त्या ठिकाणी शिवा खिलारी सुद्धा उपस्थित आहे, त्यांचा काही संबंध नव्हता त्या घटनेशी. त्यांना मारहाण केली, त्यांच्या गाडीची पूर्ण तोडफोड केली, त्याचा फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहे.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.